स्वर्गीय PN Patil साहेब यांचे चिरंजीव राहुल पाटील भैया यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाहीर असा पक्षप्रवेश केलेला आहे. तर भैयासाहेब, पक्षप्रवेश केला, काय पहिली प्रतिक्रिया?
आता आम्ही आज स्वर्गीय आमदार PN Patil साहेबांचे जे सगळे तमाम कार्यकर्ते आहेत, त्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजितदादा पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला आहे आणि त्या प्रवेशासाठी साहेबांवर प्रेम करणारे निष्ठावंत कार्यकर्ते हजारो संख्येनं उपस्थित होते आणि आजपासून आम्ही एक नवीन वाटचाल, राजकीय वाटचाल चालू करायला लागले. त्याच्यामध्ये मला अभिमान आहे की PN साहेबांचे सर्व निष्ठावंत कार्यकर्ते त्याच्यामध्ये माझ्याबरोबर सहभागी झाले.
एवढा मोठा कार्यक्रम झाला, साहेबांची कुठेतरी पोकळी?
निश्चितच साहेबांची पोकळी तर आम्हाला साहेबांच्या जाण्या दिवशी बसून प्रत्येक दिवशी भास होते. तर आज आम्ही सर्व कार्यकर्ते त्यांचा आशीर्वाद घेऊन या नवीन राजकीय वाटचालीसाठी सुरुवात करत आहोत.
आगामी निवडणुका येत आहेत, यासाठी काय नियोजन?
आता ज्याप्रमाणे अजितदादांचा आदेश येईल त्याप्रमाणे आम्ही पक्ष वाढीसाठी आणि पक्षाचे जिथे जिथे आम्हाला उमेदवार असणार आहे तिथं आम्ही ते निवडणूक निवडून आणण्यासाठी प्रयत्नशील राहणार.
आपल्यासोबत आता राहुल पाटील हे भैया होते आणि आगामी निवडणुका ज्या होणार आहेत स्वराज संस्थेच्या, त्या देखील सुद्धा राष्ट्रवादी म्हणून ते एकनिष्ठ राहणार आहेत आणि येणाऱ्या संपूर्ण निवडणुका या अजित पवारांच्या नेतृत्वाखाली ते लढणार आहेत.
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.